फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे, मला बरेचसे comments आले होते म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोय. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. माहिती व्हिडिओ खूप लेट झालेला आहे, पण याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू होतील अशी तुम्हाला मी वादा करतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्हाला फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे, ते पण सिम्पल पद्धतीने. तर व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, कारण की व्हिडिओ खूप भारी होणार आहे. सर्वात आधी व्हिडिओत नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबत जे बेल आयकॉन येईल त्याला दाबा, तोडा फोडा, जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे, कारण की चॅनल सबस्क्राईब करणं आणि लाईक करणं एकदम फ्री असतं. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. फेसबुकमधून जर काही तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर बरेचसे लोक विचार करत असतील की काय करावं काय करावं, प्रत्येकाला काही माहिती नसेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे की तुम्ही तुमच्या फेसबुक प्रोफाईलवरून पैसे कसे कमवू शकता. तुम्हाला पेजची आवश्यकता नाही, तुमचं जर पेज असेल तर उत्तमच आहे, आणि पेज नसेल तुमचं जर प्रोफाईल असेल तरी पण चांगलीच गोष्ट आहे. आणि प्रोफाईल असेल तर तुम्ही सिम्पल पद्धतीने पैसे कमवू शकता. जर कधी पेज असेल तर त्याला तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते, ती कशी ती मी पुढं सांगणारच आहे. तर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी सर्वात आधी एक ऑप्शन चालू करावं लागणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये यायचं, तुमची अशी काही प्रोफाईल असणार आहे जशी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. सिम्पली तुम्हाला इथं तीन ऑप्शन आहेत, add to story, edit profile आणि 3 नंबरला आहे बघा 3 डॉट दिलेले आहे, तुम्हाला दिसतंय का? तरी मी मार्क करून दाखवतो, हे बघा. तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याला क्लिक कराल तर इथं तुम्हाला सगळ्यात शेवटी एक ऑप्शन दिसणार आहे, टर्न ऑन प्रोफेशनल मोड. त्याला तुम्हाला सिम्पली ओपन करायचं आहे. इथं तुम्हाला बरेचसे काही इन्फॉर्मेशन दिसेल जी तुम्ही वाचू शकता किंवा स्किप केली तरी काही हरकत नाही, कारण की मी पुढे सगळं तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याला टर्न ऑन करायचं आहे. प्रत्येकाच्या प्रोफाईलला हे ऑप्शन येत असतंय, तर ते तुम्ही ऑन करा. हे बाकी काही आपल्याला घेणं देणं नाही आहे, म्हणून सरळ एक स्टेप बॅक यायची आहे. हे झाल्यानंतर डायरेक्टली तुमचे जे फॉलोअर्स आहे ते तुम्हाला दाखवले जातील आणि तुमचा जो प्रोफेशनल मोड आहे ना तो इथं ऑन होऊन जाईल. तर तुम्हाला इथं एक नवीन ऑप्शन दिसेल, सी डॅशबोर्ड, त्याला क्लिक करायचं आहे. जसं याला क्लिक करेल तर याला आपण कट करून टाकूया आणि थोडं खाली घेतल्यानंतर तुम्हाला इथं मॉनिटायझेशनचं एक ऑप्शन भेटणार आहे. हे ऑप्शन प्रोफेशनल मोड चालू केल्यानंतरच येतं, त्याच्याशिवाय येत नाही. तर मॉनिटायझेशनला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिसत असतील, star, ads on reel, bonus, instream ad. हे सगळे जे ऑप्शन आहे हे पैसे कमवण्याचे ऑप्शन आहे. स्टार म्हणजे तुमच्या व्हिडिओला कोणीही स्टार पाठवू शकतं. तर याच्यासाठी क्रायटेरिया बघू शकता तुम्ही. यासाठी फक्त तुम्हाला 500 फॉलोअर्स लागत असतात आणि 500 फॉलोअर्स तुम्हाला 30 दिवसामध्ये आले पाहिजे. बाकी काहीच क्रायटेरिया नाही आहे, तो लगेच कंप्लीट होऊन जातो. तर इथून तुम्ही सिम्पली पद्धतीने जे आहे ते पैसे कमवू शकता स्टारच्या माध्यमातून. आता बघूया ॲड्स ऑन रील काय आहे. हे इन्व्हिटेशन आहे, म्हणजे तुम्हाला तुमचे जसे फॉलोअर्स वाढतील 5000 10,000 जसे होतील तसे तुम्हाला ऑटोमॅटिकली जे ऑप्शन चालू होऊन जाईल. याला कुठलाही क्रायटेरिया नाही आहे, हे फक्त इन्व्हिटेशन बेसिसवर चालू आहे. तर हे आणि हे जे बोनसचं आहे हे पण इन्व्हिटेशन बेसिसवरच चालू आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठलेही फॉलोअर्स वगैरे अशी काही लिमिट नसते. तुमचे 4000 असेल, 3000 असेल तरी देखील तुमचे हे ऑप्शन चालू होऊन जाणार आहे. राहिला प्रश्न इनस्ट्रीम ॲडचा, तर इनस्ट्रीम ॲडसाठी आता तुम्ही बघू शकता इथं माझं ऑप्शन ओपन होत नाही, कारण की माझं अकाउंट ओपन करून 30 दिवससुद्धा झालेले नाही आहे. तर इनस्ट्रीम ॲडसाठी तुम्हाला 5000 फॉलोअरची आवश्यकता असते आणि 6 लाख मिनिटाची आवश्यकता असते, म्हणजे 6 लाख मिनिटापर्यंत तुमचे व्हिडिओज वॉच केले पाहिजे लोकांनी. तर तुम्हाला आता मी प्रोफाईल आणि पेजचा जो डिफरन्स आहे तो सांगतोय. तर तुम्हाला 5000 फॉलोअर्सची आवश्यकता असते. तर पेजवर तुम्ही लोकांना फ्रेंड रिक्वेस्ट नाही पाठवू शकत, पण प्रोफाईल जी आहे प्रोफाईलवरून तुम्ही फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू शकता लोकांना. आणि फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यानंतर तो जर की तुमचा फ्रेंड झाला तर तो डायरेक्टली तुमच्या फॉलोअर्समध्ये काउंट होऊन जातो, म्हणजे फॉलोअर्सचा ताण नाही, तुम्ही 5000 फॉलोअर्स सहज कंप्लीट करून घेऊ शकता. जर की तुम्ही खूप दिवसापासून फेसबुकवर असाल तर प्रोफेशनल मोड ऑन केल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिकली जे अकाउंट आहे तिथे तुम्हाला फॉलोअर्स दाखवले जाईल, 5000, 6000, 7000 जेवढे किती असेल तिथे तुम्हाला शो होतील आणि तुम्हाला काहीच अडचण नाही. तो फक्त राहतो वॉच टाईमचा प्रश्न. तर वॉच टाईम देखील तुम्ही रील्स तुमचे अपलोड करून वॉच टाईम कंप्लीट करू शकता आणि सिम्पली पद्धतीने पैसे कमवू शकता. तर आजपासून आपण ह्या चॅनलवर असेच व्हिडिओ टाकणार आहोत जिथून तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन भेटणार आहे. तर मग तुम्ही काय करा की ह्या पेजला फॉलो करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे ते कळालं पाहिजे. फेसबुकवर तुम्ही ॲक्टिव्ह पाहिजे. इनस्ट्रीमसाठी तुम्हाला डेली 5 म्हणजे डेली नाही सॉरी महिन्यातून 5 व्हिडिओ तरी टाकावं पाहिजे. तर ते तुम्ही कंप्लीट केल्यानंतर ऑटोमॅटिकली ऑप्शन चालू होऊन जाईल. तर याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते मला कॉमेंट्समध्ये सांगत चला, त्याचे मी व्हिडिओज घेऊन येईल. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यावर शेअर आपण बोलूया आणि प्रॉब्लेम जे आहे ते देखील सॉल्व्ह करूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.